सातारा बेंगलोर महामार्गावरती खिंडवाडी येथे ट्रकच्या चालकाचा ताबा सुटल्याने एकापाठोपाठ तीन ट्रक सलग पलटी झालेले आहेत. ट्रकमध्ये असलेला पॉलिथॉनचा माल सगळा अस्ताव्यस्त रस्त्यावरती पडून लाखोंचे नुकसान झाले आहे. सातारा शहर पोलीस आणि हायवे पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू आहे.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.